डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. जामखेड गोळीबार प्रकरणी सराईत गुन्हेगार चिंग्या हा साथीदारासह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. जामखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आबिद बाबूलाल पठाण हे आपल्या स्कॉर्पिओ गाडीमधून तीन मार्चला पहाटे भवरवाडीच्या दिशेनं मजूर सोडण्यासाठी चालले असता त्यांचा एका गाडीनं पाठलाग करून मागील भांडणाच्या कारणातून चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे यांनी त्यांना अडवत त्यांच्यावरती गावठी कट्ट्यातून तीन फायर केले. यामध्ये फिर्यादी यांच्या पायाला गोळी लागल्यामुळे ते जखमी झाले. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao आणि त्यांची टीम या तपासणीकामी नेमली गेली. घटनास्थळी भेट दिल्यानंतर तपास पथकानं आरोपींचा शोध सुरू केला. तर आरोपी चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे आणि कुणाल जया पवार या दोघा आरोपींना जामखेड परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. आरोपींकडून गुन्ह्यामध्ये वापरलेली गावठी पिस्तूल आणि गुन्ह्यात वापरलेली इको कंपनीची गाडी असा एकूण साडेपाच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला गेलाय, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहेर यांनी दिली आहे.
जामखेड पोलीस स्टेशन हद्दीतील आबेद बाबूलाल पठाण हे आपले स्कॉर्पिओ गाडीने तीन तारखेला पहाटे एक वाजता भवरवाडीच्या दिशेने मजूर सोडण्याकरता जात असताना त्याचा एका गाडीने पाठलाग करून मागील भांडणाच्या कारणावरून चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे याने त्यांना अडवून त्यांच्यावरती गावठी कट्ट्यातून तीन राऊंड फायर केलेले होते. त्यात फिर्यादी यांच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao आणि त्यांची टीम या तपासकामी नेमण्यात आलेली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर तपास पथकाने आरोपींचा शोध घटना झाल्यानंतर चालू केलेला होता. त्याप्रमाणे आज आरोपी चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे आणि कुणाल जया पवार या दोघं आरोपींना जामखेड परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेलं गावठी पिस्टल तसंच गुन्ह्यात वापरलेली इको गाडी असा साधारण साडेपाच लाखाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.